तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यात आदिवासींसाठी शासनाचे विशेष शिबिर, प्रमाणपत्र वितरण व मदतकार्य. जळगाव जामोद सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेले ठन्ना ग्रामपंचायत सुनगाव येथे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या आदेशानुसार आदिवासी बांधवांसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्दिष्ट म्हणजे विविध शासकीय प्रमाणपत्रे देणे, अडचणी दूर करणे आणि आवश्यक कागदपत्रे पूर्ण करून देणे हे होते. आदिवासींसाठी थेट मदत आणि प्रमाणपत्र वितरण. शासनाने घेतलेल्या या उपक्रमाद्वारे गावातील आदिवासी नागरिकांना जात प्रमाणपत्र, राहण्याचे प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक शासकीय कागदपत्रे उपलब्ध करून देण्यात आली. यामुळे नागरिकांना तहसील कार्यालय किंवा इतर सरकारी कार्यालयात वारंवार जाण्याची गरज भासली नाही. शिबिरात आलेल्या प्रत्येक अर्जदाराची नोंद घेऊन आवश्यक ती कागदपत्रे तपासून जागेवरच प्रक्रिया करण्यात आली. अधिकाऱ्यांची उपस्थिती आणि सहकार्य. या शिबिरात जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व्यवहारे सर, गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच गोवर्धन आणि गावित यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी नागरिकांना कागदपत्रांच्या प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केले आणि आवश्यक सहकार्य दिले. अडचणी दूर करण्यावर भर. शिबिरादरम्यान अनेक नागरिकांनी प्रमाणपत्रांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या अभावाबद्दल सांगितले. अधिकाऱ्यांनी त्यांच्या अडचणींचे त्वरित निराकरण करण्याचा प्रयत्न केला. काहींना आवश्यक कागदपत्रांची यादी देऊन ती पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शनही करण्यात आले. त्यामुळे शिबिराचा फायदा प्रत्यक्षात प्रत्येक अर्जदारापर्यंत पोहोचला. नागरिकांचा उत्साही प्रतिसाद. गावातील नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासूनच जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात नागरिकांची गर्दी झाली होती. महिला, वृद्ध आणि तरुण सर्वांनी सक्रिय सहभाग घेतला. शासनाच्या या उपक्रमाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आणि भविष्यातही अशा शिबिरांचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा मांडली.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.